नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 26 डिसेंबर या दिवशी पंतप्रधान बालगौरव पुरस्कार हा देऊन देशातील विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय काम करणाऱ्या किंवा देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या अशा लहान मुलांना गौरवण्यात येतं. राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देण्यात येतात. त्या पद्धतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या मुलांनाही पुरस्कार दिले गेले. त्याच्यामधल्या काही मुलांचा आपल्याला उल्लेख करता येऊ शकतो. प्रामुख्याने ही जी पुरस्काराची प्रथा सुरू करण्यात आलेली आहे त्याच्यामागचं कारण, यापूर्वीसुद्धा शौर्य पुरस्कार दिले जात होते, पण हे जे पुरस्कार आहेत हे पुरस्कार देताना ज्यांच्या स्मृत्यर्थ ते देण्यात येत आहेत त्यांची आठवण या निमित्ताने करणं अत्यंत आवश्यक आहे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे धर्मगुरू आणि त्यांची जी दोन लहान मुलं होती, 4 मुलं एकूण होती, त्याच्यापैकी दोन जी लहान मुलं होती त्यांना साहिबजादे जोरावर सिंग आणि साहिबजादे फतेह सिंग असं म्हटलं जातं, अशी त्यांची नावं. ज्यावेळेला औरंगजेबाशी त्यांचं युद्ध झालं त्यावेळेला ही दोन्ही मुलं वेगळी पडली होती, वडिलांपासून दुरावली होती. त्यावेळेला औरंगजेबाने किंवा त्यांच्या सैन्याने त्यांना पकडलं आणि त्यांना धर्मांतरित होण्यासाठी वेगवेगळी आमिषं दाखवली, भीती दाखवली. अवघी 7 वर्षाची, 5 वर्षाचं वय असलेली मुलं, पण दोघांमध्ये एवढं अतुलनीय शौर्य होतं आणि आपल्या धर्माबद्दल श्रद्धा होती की त्यांनी ठासून सांगितलं की आम्ही धर्म बदलणार नाही, आम्ही शीख धर्मी आहोत आणि आम्ही आमचा धर्म बदलणार नाही, आम्ही इस्लाम धर्मामध्ये परावर्तित होणार नाही, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि शेवटी अनेक दिवस त्यांना वेगवेगळी आमिष दाखवून, भीती दाखवून त्यांना धर्मांतरित करण्याचा प्रयत्न झाला, पण ते बदले नाहीत आणि शेवटी त्यांना भिंतीमध्ये चिणून मारण्यात आलं. त्यांच्या स्मृत्यर्थ हा पुरस्कार देण्यात येतो. ही खरी शौर्याची परंपरा आहे आपली भारताची. ही खरी आपली पिढी आहे की जी आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी बलिदान देऊ शकते, अतुलनीय शौर्य गाजवू शकते. हे लोकांपर्यंत पोचावं, लहान मुलांपर्यंत पोचावं, लहान मुलांनाही त्यांच्यापासून प्रेरणा घेता यावी यासाठी साहिबजादे जोरावर सिंग आणि साहिबजादे फतेह सिंग यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मृत्यर्थ हे पुरस्कार दिले जातात.
आता हे जे पुरस्कार दिले गेले राष्ट्रपतींच्या हस्ते, त्याच्यामध्ये एक 9 वर्षाचा मुलगा, तो म्हणजे श्रवण सिंग, फिरोजपूर या ठिकाणी राहणारा. दुसरा मुलगा जो आहे ज्याला हे पुरस्कार मिळाला, ज्याची चर्चा झाली, तो म्हणजे अजय राय निषाद, तो पण 9 वर्षाचा. मोहम्मद सिदान म्हणून एक केरळमधला मुलगा. हे सगळे 9-10 वर्षाची मुलं आहेत. यांनाही पुरस्कार कशासाठी दिलेले आहेत, तर त्यांनी अतुलनीय असं कार्य केलेलं आहे. श्रवण सिंग जो आहे त्याच्या गावामध्ये ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला त्या गावामध्ये सैनिक आलेले होते, भारतीय सैनिक, त्यांचा तळ तिथे लागलेला होता आणि त्या सैनिकांना कुठेतरी चहा देणं, त्यांना दूध देणं, त्यांना हवं नको ते बघणं, मदत करणं त्यांना, हे काम या छोट्या श्रवण सिंगने केलं. म्हणजे कशा पद्धतीने त्याच्यामध्ये जाणीव आहे पहा की आपल्या सैनिकांना हे जर आपण दिलं तर त्यांना थोडीशी मदत होईल, थोडासा दिलासा मिळेल त्यांना. ही भावनाच एवढ्या छोट्या मुलामध्ये आहे, हे कितीतरी मोठी गोष्ट आहे त्या दृष्टीने. आणि त्याची चर्चा झाली आणि शेवटी त्याचं हे कार्य बघून त्याला हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुलगा जो आहे अजय राय निषाद, याने सुद्धा तसंच मोठं कार्य केलेलं आहे. हे मूळचे अत्यंत गरीब असे कुटुंबातले सगळी ही मुलं आहेत. त्यातला अजय राय निषाद याचे वडील आणि ते सगळी जणं शेळ्या चारण्यासाठी गेले होते. त्यावेळेला ताण लागली म्हणून वडील जिथे कुठे तलाव आहे त्या ठिकाणी गेले आणि तेवढ्यात त्या तलावातल्या मगरीने त्यांचा पाय पकडला. आणि पाय पकडल्यानंतर ते निसटण्याचा प्रयत्न करत होते, पण प्रचंड मोठ्या आकाराची ती मगर होती, त्यातून निसटणं अशक्य होतं. अशा वेळेला अजय रायने तिकडची काठी उचलली पडलेली आणि त्या मगरीला मारायला सुरुवात केली, पण ती मगर काय त्याच्यामुळे पळाली नाही. मग शेवटी त्या काठीने त्याने त्या मगरीच्या डोळ्यावर प्रहार केला आणि तेव्हा तिने तो पाय सोडला, तिची पकड ढिली पडली आणि अजय रायचे वडील जे ते वाचले. आजही पायावर ते दातांचे व्रण जे आहेत ते कायम आहेत. असं अतुलनीय शौर्य गाजवणारा हा मुलगा आहे. मोहम्मद सिदानने केरळमध्ये 2 मुलांना त्यांच्यावर विजेची तार पडली त्याच्यापासून वाचवलं, त्यांचा जीव वाचवला, स्वतःचा जीव धोक्यात घालून. ही सगळी मुलं जेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या तेव्हा काय म्हणाले, तर आम्हाला देशाची सेवा करायची आहे. अजय राय जो आहे तो म्हणाला की मला सैनिक व्हायचं आहे आणि त्यातून देशाची सेवा करायची आहे. श्रवण सिंगने तर सैनिकांची सेवा केली, त्यातून निश्चितपणे त्यालासुद्धा त्याच्या मनात सुद्धा हीच भावना असेल की आपणही लष्करात जावं, आपणही अशा पद्धतीने देशाची सेवा करावी, देशासाठी युद्ध लढावं, ही त्याच्यामध्येही भावना असेल. ही मुलं किती वर्षाची आहेत? 9 ते 10 वर्षाची, फार मोठी मुलं नाही आहेत.
त्यांच्या मनामध्ये या देशसेवेची ही भावना आहे. म्हणजे अर्थात साहिबजादे जोरावर सिंग, साहिबजादे फतेह सिंग यांच्यापासून आलेला वारसा ती मुलं चालवत आहेत असं आपण म्हणू शकतो. ज्या लहान मुलांनी धर्म बदलण्यास नकार दिला आणि त्यासाठी प्राणांचं बलिदान दिलं, आहुती दिली, त्यांच्या पद्धतीनेच ही मुलं आहेत, त्यांच्याकडूनच प्रेरणा मिळालेले तेच रक्त आहे त्यांच्यामध्ये सुद्धा. नरेंद्र मोदींनी जेव्हा या सगळ्या लहान मुलांशी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले की तुम्ही ही आजची Gen Z आहात. सध्या ही Gen Z नावाची संकल्पना बरीच चर्चेला असते आणि त्याचं कारण काय, ती नेपाळमध्ये, बांगलादेशमध्ये नव्या पिढीने, तरुणाईने तिकडची सरकार उलथवून टाकली, अराजक निर्माण केलं. बांगलादेशमध्ये आज अवस्था काय आपण पाहतोय, रोजच्या रोज तिकडे हल्ले होत आहेत, जाळपोळ होते, दगडफेक होते, अनेक लोकांना मारलं जाते, हिंदूंवर अत्याचार होत आहेत, परिस्थिती सुधारलेली नाही. नेपाळमध्ये कशा पद्धतीने सरकार उलटलं ते आपण पाहिलं. तेव्हापासून Gen Z हा शब्दप्रयोग केला जातोय. तर मोदी म्हणाले की तुम्ही या सगळ्या लहान मुलांना संबोधित करताना ते म्हणाले की तुम्ही Gen Z आहात आणि तुम्हीच भारताला विकासाच्या दिशेने नेणार आहात, भारताला प्रगतीपथावर नेणार आहात. आणि ते स्वाभाविकच आहे, कुठली नवीन पिढी जी असते तीच आपल्या देशाला पुढे नेत असते. त्यातूनच वेगवेगळे तज्ज्ञ निर्माण होतात, अभ्यासक निर्माण होतात आणि तेच देशाला पुढे घेऊन जातात. मग खरं तर या लहान मुलांमध्ये ही भावना निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. श्रवण सिंग सारखा मुलगा असेल, अजय राय निषाद सारखा असेल, मोहम्मद सिदान सारखा असेल, त्यांच्यामध्ये ही भावना आहे की आपल्याला देशासाठी काहीतरी करायचंय, देशाचं नाव उज्ज्वल करायचंय, देशाला पुढे न्यायचंय. पण आपल्या इकडे काही नतद्रष्ट अशी मंडळी आहेत ज्यांना भारतामध्ये बांगलादेश करायचा आहे, भारतामध्ये नेपाळ व्हावा अशी त्यांची खूप इच्छा आहे. आणि त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यापासून या सरकारने अनेक चांगले उपक्रम हाती घेतले, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव उज्ज्वल झालं, भारताची प्रगती झाली, हे त्यांना पावत नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीत आपण काय सत्तेत येणं शक्य नाही लोकशाही मार्गाने, निवडणुकीच्या मार्गाने. मग काय करायचं, तर अशी Gen Z जशी बांगलादेशात होती किंवा नेपाळमध्ये होती ती Gen Z भारतात सुद्धा यावी, त्यांनी हे सरकार उलटून टाकावं आणि आम्हाला सत्तेवर बसवावं, आम्हाला खुर्चीवर बसवावं, असा यांचा स्वार्थ आहे. इतकी स्वार्थी मंडळी आहेत. हे स्वतः निवडून येण्याची क्षमता नाही आहे, लोकांची मान्यता जी हवी असते लोकशाहीमध्ये ती यांना मिळत नाहीये. मग निदान असं अराजक निर्माण करा, जाळपोळ करा, तोडफोड करा, लोकांना मारा, लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करा की बघा देशामध्ये अराजक आहे तेव्हा हे सरकार गेलं पाहिजे.
अशी परिस्थिती निर्माण केली की मग सरकार पडेल आणि आम्हाला संधी मिळेल. हा किती स्वार्थी दृष्टिकोन आहे पहा. पण त्याच वेळेला यात नतद्रष्ट मंडळींना चपराक लगावणारी हीच श्रवण सिंग, अजय राय निषाद किंवा मोहम्मद सिदानसारखी मुलं आहेत जी सांगतायत की Gen Z ही आहे, आमच्यासारखी पिढी जी आहे ती खरी Gen Z आहे, जी देशाचं नाव उज्ज्वल करणार आहे, देशासाठी सैन्यामध्ये जाणार आहे, प्रत्येक देशाच्या कार्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत आणि देशाचं नाव पुढे मोठं करणार आहोत. त्यांच्या दृष्टीने चपराक या मुलांनी लगावलेली आहे. तेव्हा जेन झीचा जो खेळ खेळायचा आहे काही लोकांना इथे, तो अंगाशी येऊ शकतो हे बांगलादेशमध्ये दिसून आलेलं आहे. तेव्हा आपल्याला Gen Z जर हवी असेल तर ती श्रवण सिंगसारखी हवी, अजयराज निषादसारखी हवी, मोहम्मद सिदानसारखी हवी, किंवा ज्यांच्यापासून ही प्रेरणा घेण्यात आली, ज्यांच्यापासून ही परंपरा सुरू झाली त्या साहिब सिंग, साहिबजादे जोरावर सिंग किंवा साहिबजादे फतेह सिंग यांच्यापासून ती प्रेरणा घेतलेली आपण. तशी Gen Z आपल्याला हवी आहे. हाच संदेश यातून मिळालेला आहे. आणि हा संदेश सगळ्यांनी केवळ तो पुरस्कार मिळाला म्हणून त्यांचं कौतुक न करता आपल्या सगळ्या पिढ्यांमध्ये, आपल्या मुलांमध्ये हीच भावना निर्माण केली पाहिजे की जे जोरावर सिंग यांनी करून दाखवलं, जे फतेह सिंग यांनी करून दाखवलं, जी भावना श्रवण सिंगची आहे, जी भावना अजयराज निषादची आहे, तीच भावना आपल्या मुलांची असली पाहिजे की देशासाठी आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. आपल्या देशाचं नाव आपल्या कृतीमुळे, कर्तृत्वामुळे काहीतरी मोठं होईल असे प्रयत्न केले पाहिजेत, तरच देश मोठा होणार आहे. या जेन झीचं जे काम बांगलादेशात झालं किंवा नेपाळमध्ये झालं त्यामुळे देश कधी मोठा होत नाही. त्या या सगळ्या लहान मुलांनी हा पुरस्कार घेताना ही एक प्रकारची चपराक या सगळ्या नतद्रष्ट आणि स्वार्थी मंडळींना लगावलेली आहे असं म्हणता येऊ शकतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.